गाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेली तामसा बाजारपेठ आहे. तामसा बाजारपेठेमध्ये अवैध धंद्याचे माहेरघर आहे असे म्हटले तरी चालेल. तामसा येथील एका प्लॉटवर शेकडो ब्रास अवैधरित्या मुरूम उपसा करून ठेवला आहे. या ठिकाणी मंडळ अधिकारी तलाठी यांनी चौकशी केली असता बेचाळीस लाख एक हजार किमतीचा मुरूम उत्खनन केल्याचा अहवाल मंडळाधिकाऱ्यांनी वरिष्ठांना कळविला. तो दंड शासनाने खात्यात जमा केले नसल्यामुळे राजू ज्ञानोबा गावते, राहणार कांडली, यांनी तहसील प्रशासनाच्या विरोधात उपोषण चालू केले.
काय नेमकं भूमिका आहे, काय म्हणणं?
मु मुरुम उत्खनन तामसा येथील प्लॉटवर शेकडो ब्रास कुठलीही परमिशन नसताना एका प्लॉटवर अवैधरित्या तहसीलची कुठलीही परवानगी नाही आणि तिथं मंडळाधिकारी असून मंडळाधिकाऱ्याचं कुठल्याही मंडळामध्ये त्या सर्कलमध्ये मंडळाधिकाऱ्याचं लक्ष नाही, म्हणून एवढं मोठ्या प्रमाणात तामसा सर्कलमध्ये उत्खनन होत आहे. त्याकरिता जवळपास दिनांक एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी मंडळाधिकाऱ्यानं दंड लावून बेचाळीस लाख एक हजार रुपयाचा एका खाजगी मालकांना, तर जवळपास मी पत्रव्यवहार केला जवळपास तीन वेळेस तीन वेळेस पत्रव्यवहार करून तहसीलदारांना विनंत्या केल्या की शासनाचा महसूल भरून घेण्यात यावा म्हणून, पण त्यावर कुठल्याही शासनानं उत्तर दिलं नाही किंवा तहसीलदारांना उत्तर दिलं नाही. म्हणून मला आज म्हणजे काल दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी उपोषणाला बसण्याची वेळ आली आणि अनेक कुठलाही शासनानं निधी भरून घेतलेला नाही.
तुमच्या हाताने
माझी पुढील भूमिका एकच आहे, ज्याने मुरुम उत्खनन केला त्यांच्या शेताची आपण जर कर्ज मागायला गेलो तर बँकेमध्ये एकरी पंचवीस हजार रुपये द हे टाकतो, बोजा टाकतो आणि एकवीस गुंठ्यावर बेचाळीस लाख द बोजा कसा बसू शकतो? सोबा साधा उत्तर आहे. म्हणजे एक माणसाची दिशाभूल किंवा जनतेची दिशाभूल करण्याचं षडयंत्र आहे.
तक्रार कोणाकोणा
एस डी एम साहेबांना केली, तहसीलदार साहेबांना केली, पण कुठलंच काही नाही.
प्रशासनाने काय दखल घेतली, काय पत्रव्यवहार केला?
तहसीलदार साहेबांनी पेस्कर वाट लावलं धाके साहेबांना की बा आम्ही फेरफारमध्ये टिप्पणी घेतली आणि पंधरा दिवसात आम्ही मंजूर करून बोजा चढू. तर माझं एकच म्हणणं आहे, मंडळ अधिकाऱ्यांनी जे आदेश दिलेत तलाट्यांना की बा बोजा चढण्याचे, एक पत्र द्यावा मला, काम मिटून जाईल.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.